नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जे विद्यार्थी आज आपल्या चॅनलवर आलेले आहेत त्यांचं सर्वांचं ध्येय एकच आहे की पोलीस भरती, बरोबर आहे? तेच प्रश्न मी येथे घेऊन आलेलो आहे. तुम्हाला यातले नक्कीच प्रश्न पुढे भविष्यात येणाऱ्या परीक्षेमध्ये परीक्षेला येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आजचं लेक्चर हे तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल, कारण आपली तयारी ही आपल्या परीक्षेसाठी असली पाहिजे. आणि याच तयारीसाठी ग्रोईंग स्टुडंट्सनी तुमच्यासाठी आणि आपल्या तळागाळातल्या तमाम महाराष्ट्रातील मुलं मुली जे पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी एक नामी संधी आहे आणि ही संधी वाया जाऊ नये म्हणून आम्ही तुमच्या आयुष्यातलं जे ध्येय ठेवलेलं त्याची पूर्तता व्हावी यासाठी तुमचा विचार करून ही अतिशय महत्त्वाचा पोलीस भरतीचा क्वेश्चन पेपर क्वेश्चन पेपर नाही, येणारेच प्रश्न आहेत, घेऊन आलेलो आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करायचे. तर ज्यादा वेळ नाही घेता लगेच आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. बघूया पहिला प्रश्न काय आहे. पहिला प्रश्न आहे बघा, रॉ याचा अर्थ काय होतो? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले. जेवढ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या प्रश्नपत्रिकेमधून देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. एखादा प्रश्न माझ्याकडून जर गलत झाला तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा काय करा, कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. बघा, रॉ याचा अर्थ काय होईल? Research and action wing, reassessment and action wing, record and analysis wing आणि रिसर्च अँड ॲनालिसिस विंग. काय अर्थ असेल याचा? याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा पर्याय नंबर चार, रिसर्च अँड ॲनालिसिस विंग. मग आता या रॉची स्थापना कधी झालेली आहे असा प्रश्न जेव्हा तुम्हाला तुम्हाला विचारला जाईल त्यावेळेस त्याचं उत्तरसुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. रॉची स्थापना ही एकवीस सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी झालेली आहे आणि याचं जे मुख्यालय आहे हे कोणत्या ठिकाणी आहे तर हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला व्हिडिओ चालू असताना एक पेन आणि वही जवळ घेऊन बसायची, कारण जे मी याच्याशी संलग्न असे प्रश्न तुम्हाला सांगतो ते तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचे. I am P परीक्षेला येणारे प्रश्न आहेत. आता ही जी संस्था आहे रॉ, हिचे पहिले अध्यक्ष किंवा पहिला प्रमुख कोण आहे असा जर प्रश्न तुम्हाला विचारला तर त्याचं उत्तर राहील रामेश्वरनाथराव काव. हे कोण आहे तर या संस्थेचे पहिले नियुक्त करण्यात आलेले अध्यक्ष आहे. आणि रॉचे सध्याचे अध्यक्ष कोण आहे किंवा सध्याचे प्रमुख कोण आहे तर रॉचे सध्याचे प्रमुख आहेत पराग जैन. तर ही जी संस्था आहे ही भारताच्या परदेशी धोरणासाठी आवश्यक माहिती गोळा करण्यासाठी, दहशतवाद रोखण्यासाठी कार्य करते. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कोठे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. नेहमी परीक्षेला असे प्रश्न विचारले जातात की सी आय डीचं मुख्यालय कुठे आहे? पुणे, नागपूर, नाशिक.
मुंबई असे चार पर्याय तुमच्यासमोर आहेत आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. तर सी आय डीचं मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी येईल? पर्याय नंबर एक या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला थोडीशी परंतु अतिशय महत्त्वाची माहिती देऊ इच्छितो की बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे पोलीस भरती दोन हजार पंचवीस या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण असे दीड हजार प्रश्नाचा समूह विथ ॲन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. या दीड हजार प्रश्नामध्ये तुम्हाला कोणकोणते विषयाची प्रश्नपत्रिका भेटणार आहेत? तर त्यामध्ये बघा जी के जी एस आहे, मराठी व्याकरण आहे, गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न आहे, त्यानंतर पंचायत राज यावरील प्रश्न आहे, त्यानंतर इतिहास भूगोल याच्या प्रश्नपत्रिका आहे, विज्ञानाच्या प्रश्नपत्रिका आहे, चालू घडामोडी, सर्व जी के अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ हवी असेल तर या ठिकाणी मी माझा नंबर देत आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आणि पैसे पाठवल्याचा स्क्रीनशॉट हा व्हॉट्सअपवर मला शेअर करायचा. व्हॉट्सअप नंबरसुद्धा आपला तोच आहे. स्क्रीनशॉट मिळताच तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ पाठवले जातील आणि या पी डी एफचा फायदा येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला नक्कीच होईल. महाराष्ट्र पोलीस दलाचे प्रशासनामध्ये सध्या किती आयुक्तालय आहेत? हा एम पी प्रश्न आहे. महाराष्ट्र पोलीस दलाचं जे प्रशासनामध्ये किती आयुक्तालय आहेत? पर्याय तुम्हाला दिले सात, नऊ, बारा, आठ. काय योग्य उत्तर असेल याचं? आयुक्तालय विचारले तुम्हाला, योग्य उत्तर येईल पर्याय नंबर तीन, बारा आयुक्तालय आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. I P C म्हणजे काय? I P C म्हणजे काय असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिलेलं आहे भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय पुरावा कायदा. योग्य उत्तर काय येईल? I P C म्हणजे भारतीय दंड संहिता हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राचे एन एस जी या धर्तीवर स्थापन झालेले सुरक्षा दल कोणते? एन एस जी या धर्तीवर स्थापन झालेले सुरक्षा दल तुम्हाला विचारलेले बघा, एस आर पी एफ, त्यानंतर क्राईम ब्रँच, त्यानंतर एम एस एफ, त्यानंतर ए टी एस. तर एन एस जी या धर्तीवर स्थापन झालेलं सुरक्षा दल कोणतं आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. काय योग्य उत्तर येईल याचं?
महाराष्ट्रामध्ये एन एस जी सारख्या सुरक्षा दलावरील किंवा त्या मॉडेलवर महाराष्ट्रात सुरक्षा दल म्हणजे कोणतं? एम एस एफ, पर्याय नंबर तीन, याची स्थापना करण्यात आलेली आहे. मग याची स्थापना कधी झालेली आहे? याची स्थापना करण्यात आलेली आहे बा दोन हजार दहा. दोन हजार दहापासून काय आहे हे दल कार्यरत आहे. आणि हे जे एम एस एफ आहे या दलाचं मुख्यालय जर तुम्हाला विचारलं तर त्याचं मुख्यालय कुठे आहे? तर याचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. तसंच ए टी एसला काय म्हटलं जातं? Anti terrorism squad. जे ए टी एस आहे याला काय म्हटलं जातं? Anti terrorism squad. याची स्थापना झालेली बघा एकोणीसशे नव्वदमध्ये. नोट डाऊन करत चला. आणि याचे प्रमुख कोण आहे? तर याचे प्रमुख आहे नवल बजाज, जून दोन हजार चोवीसपासून. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. केंद्रीय राखीव सुरक्षा बल यांच्या नक्षलविरोधी पथकांचे नाव काय? केंद्रीय राखीव सुरक्षा बल यांच्या नक्षलविरोधी पथकाचं नाव काय असेल? याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. तर याचं नाव आहे बघा कोबरा, पर्याय नंबर चार. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला तीन नंबरचा जो कन्सेप्ट आहे काय, ग्रे हाऊंड्स. तर हे कुठलं पथक आहे नक्षलविरोधी? तरी आंध्र प्रदेश व तेलंगणा या राज्यातील हे ग्रे हाऊंड्स काय आहे, नक्षलविरोधी पथक आहे. याची स्थापना कधी झालेली आहे? तर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये. आता याला लागून तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की आंध्र प्रदेशाची राजधानी कोणती येईल? तर आंध्र प्रदेशाची राजधानी अमरावती आहे. आणि त्यानंतर तेलंगणा, कारण हे एका राज्याचे दोन राज्य झालेली, तर तेलंगणा या राज्याची राजधानी येते हैदराबाद. आता हैदराबाद म्हटलं की याच्यावरून आपल्याला आठवलं की हैदराबादमध्ये काय आहे, चार मिनार हे एक ऐतिहासिक स्थळ आहे. तसेच जे I P S म्हणजे पोलीस प्रशिक्षण केंद्र, सरदार वल्लभभाई पटेल पोलीस प्रशिक्षण केंद्र हे कुठे आहे? तर हैदराबाद या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी खालीलपैकी कुठे आहे? महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी कोणत्या ठिकाणी आहे? पर्यायामध्ये दिलेले तुम्हाला तुर्ची, सांगली, नाशिक, पुणे, मुंबई. काय योग्य उत्तर येईल? महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी कुठे आहे? पर्याय नंबर दोन नाशिक या ठिकाणी आहे, जी महाराष्ट्र पोलीस दलाची मुख्य आणि सर्वोच्च प्रशिक्षण संस्था आहे. आता ह्या संस्थेची स्थापना कधी झालेली आहे असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर हिची स्थापना झालेली बघा एकोणीसशे सहामध्ये. कोणत्या ठिकाणी झाली होती? एकोणीसशे सहामध्ये पुणे या ठिकाणी झाली होती. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये नाशिक येथे स्थलांतर झालं आणि त्याचं नाव महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी असं ठेवण्यात आलं.
आता बघा, क्रमवार जर पाहिलं तर एकोणीसशे सहामध्ये पुणे येथे सेंट्रल पोलीस ट्रेनिंग स्कूल म्हणून तिची स्थापना झालेली. काय? Central police training school. आता नाशिकचा जर आपण विचार केला, जिल्ह्यामध्ये काय आहे? गोदावरी नदीवर गंगापूर धरण आहे. हा सुद्धा भूगोलमध्ये प्रश्न येतो. ते गंगापूर धरण कशाचं आहे? तर मातीचं धरण आहे. त्यानंतर साल्हेर हे जे महाराष्ट्रातील दोन नंबरचं शिखर आहे, हे सुद्धा काय नाशिकमध्ये येतं. पुन्हा मांगीतुंगी जैन धर्मियाच्या संदर्भात सुद्धा नाशिक जिल्ह्यात हे महत्त्वाचं स्थळ आहे. त्यानंतर पुन्हा वणीगड की ज्या ठिकाणी वणी सप्तशृंगी देवी आहे, हे सुद्धा नाशिक जिल्ह्यामध्ये महत्त्वाचं स्थान आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॉबरमॅन, पग ग्रेट डेन, बिगल हे कशाचे प्रकार आहे? हवा, श्वान, जहाज, बंदूक. काय उत्तर असेल? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा पर्याय नंबर दोन. हे काय आहे? तर श्वान. जे पोलीस पथकामध्ये श्वान पथक असतं, त्यामध्ये जे श्वान असते त्यांचे हे काय आहे? प्रकार आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. एन एस जीचे विस्तारित रूप काय आहे? एन एस जी याचं विस्तारित रूप काय असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे बघा. पर्याय तुमच्यासमोर दिले, National Swing Group, National Social Guard, National Security Guard, National Safety Guard. तर एन एस जीचं विस्तारित रूप काय असेल? याचं विस्तारित रूप आहे का पर्याय नंबर तीन, नॅशनल सिक्युरिटी गार्ड्स. मग आता एन एस जीची स्थापना कधी झालेली आहे असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर एन एस जीची स्थापना आहे सोळा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी. त्यावेळेस ब्ल्यू स्टार ऑपरेशन राबवलं गेलं होतं. कोणी राबवलं होतं हे ब्ल्यू स्टार ऑपरेशन? तर इंदिराजी गांधी यांनी राबवलं होतं. आणि कोणत्या ठिकाणी? तर पंजाबमध्ये अमृतसर या ठिकाणी जे सुवर्ण मंदिर आहे या ठिकाणी हे ब्लू स्टार ऑपरेशन काय झालं होतं? राबवलं गेलं होतं. इंदिराजी गांधी होत्या, तर यांची हत्या कधी झालेली आहे? तीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला काय झाले? हत्या झालेली आहे. आता हे एन एस जी आहे, तर याचे प्रमुख कोण आहे सध्याचे, असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्याचे प्रमुख आहे बघा श्रीनिवास सर. हे काय आहे? एन एस जीचे सध्याचे प्रमुख आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात पोलीस अधिकारी यांना प्रशिक्षण देण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी खालीलपैकी कुठे आहे? मला वाटतं आत्ताच मी तुम्हाला विस्तारित सांगितलेलं आहे की महाराष्ट्र पोलीस अधिकारी यांना प्रशिक्षण देण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर नाशिक या ठिकाणी आहे. त्याच्यावर आपण विस्तारित चर्चा केलेली की नाशिक या ठिकाणी आणखी कोणकोणत्या गोष्टी आहेत. तर नाशिक या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपण अशा प्रकारचे दुसरे पण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला आवडला असेल तर याला चांगला प्रतिसाद द्या. त्यानंतर जर प्रतिसाद चांगला भेटला तर आपण पुढील महत्त्वाचे पोलीस भरती संदर्भात दुसरे इम्पॉर्टंट पण सिरीज घेऊन येऊ. जर तुमचा प्रतिसाद याला चांगला भेटला तर महत्त्वाचे वीस प्रश्न आहेत ज्यांना मनापासून एक्झाम क्रॅक करायची आहे, त्यांनी पूर्ण व्हिडिओ पहा. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या प्रश्नाचं उत्तराचा फायदा होऊ शकतो. त्यांना पण या प्रश्नाच्या उत्तराचा फायदा होऊ द्या. असेच व्हिडिओ आपण अपडेट करत राहू. चॅनलला तुम्ही अपडेट करत जा, चॅनलवर येत राहा, चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा. असेच अपडेट आपल्या चॅनलवर येत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.